या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 2024-25ची इयत्ता सहावी विषय सामान्य विज्ञान विषयाची आकारिक मूल्यमापन चाचणी या ठिकाणी कशा पद्धतीने त्याची प्रश्नांची उत्तर आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, प्रश्न पहिला होता, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. पहा, 20 गुणांची ही आकारिक मूल्यमापन चाचणी 1 आहे. या ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला या ठिकाणी ही चाचणी घ्यावी लागते, त्याच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाची चाचणी विद्यार्थ्यांसाठी आहे. पहिला रिकामी जागा आहे. पहा, ओझोनचा थर सूर्यापासून पृथ्वीवर येणारी टिंबटिंब किरणे शोषून घेतो, तर त्याचं उत्तर आहे अतिनील किरणे. सजीवांचा लहानात लहान घटक म्हणजे टिंबटिंब होय. सजीवांचा लहानात लहान घटक म्हणजे पेशी होय. अचानक उद्भवलेली समस्या म्हणजे टिंबटिंब होय. अचानक उद्भवलेली समस्या म्हणजे आपत्ती होय. पाणी हे एक सार्वभौमिक विद्रावक आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी 4 रिकाम्या जागांची 4 उत्तरं आपल्याला लिहिणं अपेक्षित आहे. जर लिहिली तर 4 गुण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर ब आहे जोड्या जुळवा. मुळाचं या ठिकाणी पहा, अ गटामध्ये मूळ, फूल आणि पान, ब गटामध्ये अन्न निर्मिती करणे, प्रतिकार क्षमता वाढवणे, पुनरुत्पादन करणे आणि आधार देणे असं या ठिकाणी आहे. 3 गुणांसाठी हा जोड्या जुळवाचा हा प्रश्न आहे. पहा, मूळ काय करतं तर वनस्पतीला आधार देतं, म्हणून आधार देणं हे लिहिणं गरजेचं आहे. फूल काय करतं तर पुनरुत्पादन करणे हे फुलाचं कार्य आहे, म्हणून या ठिकाणी फूल पुनरुत्पादन करणे हे लिहिणं. पान अन्न निर्मिती करणे, पानाचं कार्य काय आहे अन्न निर्मिती करणे, म्हणजेच अन्न निर्मिती करणं हे या ठिकाणी लिहिणं अपेक्षित होतं. पहा, अशा पद्धतीने ज्यांनी लिहिलंय त्यांना या ठिकाणी 3 पैकी 3 गुण मिळणार आहेत. त्यानंतर कोण कशाच्या साहाय्याने शोषण करतो ते लिही. आता मासा कशाच्या साहाय्याने शोषण करतो, 2 मार्काला हे प्रश्न आहेत. पहा, मासा कल्ल्याच्या साहाय्याने शोषण करतो, माणूस नाकाच्या साहाय्याने शोषण करतो. आता प्रत्येकी 2-2 उदाहरणे लिहा. द्विवार्षिक वनस्पती म्हणजे 2 वर्ष चालतात पहा अशा वनस्पती, बीट आणि गाजर या द्विवार्षिक वनस्पती आहेत. आणि उपयुक्त सजीव कोणकोणते तर गाय, कुत्रा, शेळी, घोडा हे उपयुक्त सजीव आपल्याला या ठिकाणी 2-2 उदाहरणं लिहिले तर आपल्याला या ठिकाणी 1-1 मार्क दिला जाणार आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील प्रसंगी तत्काळ काय कराल ते लिहा. पहा, आता सर्पदंश झाला तर तुम्ही त्या ठिकाणी तत्काळ काय कराल, तर पहिला आहे पहा, प्रथम ती जागा स्वच्छ धुवून टाकीन, सर्पदंश झालेल्या व्यक्तीला आधार दिला जाईल आणि त्या जागेवर रुमाल बांधावा आणि त्वरित दवाखान्यात न्यावे. पहा, म्हणजे जर खालच्या पायाच्या बाजूला जर सर्पदंश झाला असेल तर वरती पिंढरीमध्ये काय करायचा, रुमाल सैलसर बांधायचा आणि त्या व्यक्तीला त्वरित दवाखान्यात न्यायचं. अशा पद्धतीचं तत्काळ आपल्याला काय करायचं आहे, सर्पदंश झाल्यानंतर तत्काळ ही उपाययोजना या ठिकाणी करायचं आहे. 2 मार्काचं हे प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला होता. त्यानंतर ब आहे पहा, वनस्पती आणि प्राणी यांच्यामधील कोणतेही 2 फरक लिहा. आता वनस्पती आणि प्राणी यांच्यातले 2 फरक लिहायचे, 2 मार्काला आहेत. पहा, वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, प्राणी स्वतःचे अन्न स्वतः तयार करत नाहीत. वनस्पती एका जागेवरून दुसऱ्या जागी जाऊ शकत नाहीत, प्राणी एका जागेवरून दुसऱ्या जागी जाऊ शकतात. अशा पद्धतीने दोन फरक आपल्याला लिहायचे होते. 2 मार्कासाठी हा घटक या ठिकाणी होता पहा. त्यानंतर चित्रात दिसणाऱ्या सजीव आणि निर्जीव घटकाची यादी लिहा. आता पहा, चित्रात दिसणारे चित्र पाहायचं, चित्राचं नीट निरीक्षण करायचं आणि सजीव आणि निर्जीव घटकाची यादी करायची. 2 मार्काला हे उदाहरण म्हणजे प्रश्न या ठिकाणी होता पहा. पहा आता सजीव कोण कोण दिसतंय चित्रामध्ये? माणूस आहे, कुत्रा आहे, कोंबडी आहे, झाड आहे, पक्षी आहेत. हे काय आहे तर सर्व सजीव आहेत. निर्जीव काय काय आहेत तर बॉल आहे, पतंग आहे, पुस्तक आहे, बकेट आहे, घर आहे. हे काय आहे तर निर्जीव वस्तू त्या ठिकाणी आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सजीव आणि निर्जीव घटकाची वर्गीकरण किंवा यादी तयार करायची होती पहा. त्यानंतर जमिनीच्या थराची आकृती काढून नावे लिहा. पहा आता जमिनीचा थर पहिला काय आहे पहा, वरती पालापाचोळा आहे, नंतर खाली काय आहे माती आहे, त्यानंतर थोडी मोठी माती किंवा वाळू आपण म्हणतो, त्यानंतर खालच्याला छोटे दगड, त्यानंतर मोठे दगड, असे जमिनीचे थर या ठिकाणी आपल्याला दिसतात पहा. म्हणजे जमिनीचे थर हे पहा, मोठे दगड, सगळ्यात खाली छोटे दगड, मग त्याच्यावर मोठी माती म्हणजे वाळू, नंतर माती आणि नंतर वरती सर्वात पालापाचोळा. असे काय आहेत जमिनीच्या थरांची आकृती आपल्याला या ठिकाणी काढायची होती आणि त्याला नावे द्यायची होते. 3 मार्काला हे काय होतं हा प्रश्न या ठिकाणी होता. अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी इयत्ता 6वीची विज्ञान विषयाची जी घटक चाचणी आहे, पहिली घटक चाचणी आपण त्याला म्हणतो, त्याचबरोबर आकारिक मूल्यमापन चाचणी 1 असं म्हणतो, ती या ठिकाणी पाहिलेली आहे. आणि अशाच प्रकारची जर चाचणी तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्याची घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही काय करू शकता, ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घेऊ शकता आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी देऊ शकता. या प्रश्नपत्रिकेचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी याच्यामध्ये भरपूर प्रमाणात अशी लिहिण्यासाठी जागा देण्यात आलेली आहे आणि त्या जागेमुळं आपण काय करू शकतो, विद्यार्थ्यांकडून प्रश्नपत्रिका आणि लगेच त्याच्यामध्ये उत्तरं लिहायला जागा असल्यामुळं त्यांच्याकडून त्या ठिकाणीच लिहून घेऊ शकतो. अशा पद्धतीची ही चांगल्या प्रकारची प्रश्नपत्रिका आपल्याला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.